राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांना ईडीनं नोटीस बजावली आहे. बारामती ॲग्रो कंपनी तसंच इतर खासगी कंपन्यांच्या व्यवहार प्रकरणात ईडीनं ही नोटीस बजावली आहे. पुढच्या आठवड्यामध्ये ईडीमार्फत रोहित पवारांची चौकशी होण्याची शक्यता आहे. याआधीही रोहित पवार यांच्या कारखान्यावर आयकर विभागानं छापे टाकलेले होते.
रोहित रोहित पवारांना नोटीस आली ईडीची.
रोहित पवारांना नोटीस आली रोहित पवारांना
रोहित
रोहित पवारांना ईडीने परत नोटीस या- या- याच्या आधी सुद्धा आली.
रोहित पवारांना.
ईडी संस्था ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येते, त्याच्यामुळं ईडीच्या नोटिसा कुणाला याव्यात. आता मागे मला पण इन्कम टॅक्सच्या नोटिसा आलेल्या होत्या. नोटीस ज्यांच्या काही संस्था असतात, अ, म्हणजे ज्यांना जो अधिकार असतो तो अधिकार ते त्या ठिकाणी, अ, अधिकाराचा वापर करत असतात. काही तथ्य असेल तर अडच-, अडचणींना सामोरं जात लाव-, लागतं, तथ्य नसेल तर काही त्याच्यामध्ये अडचणी येत नाही.